उल्हासनगर हे सीझनल वाईज मार्केट असल्यामुळे ना इथे प्रत्येक सणाला आहेत ना तुम्हाला वेगवेगळे वस्तू पाहायला मिळते. आता धुलिवंदन जवळ आलेले आहे, तर इथे आपल्याला ना सगळीकडे कलर आणि पिचकारी पाहायला मिळेल. तर इथे बघा, इथे पण कलर ठेवलेले आहेत. कसे ताई कलर? चाळीस रुपये किलो. तर बघा असे हे कलर आहेत चाळीस रुपये किलो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे भाव आहेत आणि पिचकाऱ्या तर खूप सुंदर आहेत. तर इथे बघा सुंदर असे कलर आहेत आणि कलर एकदम डार्क आहे. कोणतेही कलर घ्या, चाळीस रुपये किलो आहेत. मी तुम्हाला कलर दाखवते. त्याच्यामध्ये ना बघा हा रेड कलर, टोमॅटो कलर आहे, orange colour, blue colour आणि हे सर्व नॅचरल कलर आहेत.
natural colour
त्यामुळे जरी आपल्या स्किनला लागल्यानंतर याचा काही साईड इफेक्ट होणार नाहीये. मस्त कलर आहेत बघा, कोणतेही घ्या, चाळीस रुपये किलो आहे.
इसके अंदर दो सौ धार है, दो सौ बार निकलता है अंदर को। इसका राउंड है ना ये वाला पूरा दो सौ है, उसका पूरा फाउंटेन होगा।
हां, ओके.
उसको मैं आपको एक मूवी में निकाल के दिखा दूँ, आप मूवी में लास्ट में शूट कर देना।
हम्म.
यूनिक आइटम है एकदम पूरा टोटली फाउंटिंग।
म्हणजे जसा फवारा असतो त्याप्रमाणे हे येतं.
हाँ, फुहारा कैसा रहता है, पूरा अलग ही आइटम आएगा।
ही जी पिचकारी आहे ना ती युनिक पिचकारी. इथे हे जे डॉट दिसतात ना हे दोनशे डॉट आहेत आणि ह्या डॉटमधून आहे ना पूर्ण पाणी बाहेर येतं आणि जसं फवारा असतो ना त्याप्रमाणे ही दिसते.
हाँ, मैंने अलग कदम दिया ना, मैं अलग
तर बघा खूप मस्त आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या पिचकारी तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळतील. ही किती रुपयाला आहे?
फोर हंड्रेड का
ही पिचकारी चारशे रुपयाला आहे.
ये यूनिक आइटम है एकदम।
हम्म. तर ही एक पिचकारी खूप मस्त आहे. आपण पाहूया कशा प्रकारे ती हे होते ती.
हाँ, ये अब मैं बीच में जाता हूँ, बीच में जाता हूँ, आप पूरा उसका मूवी।
त्याच्यामध्ये आता पाणी भरलेलं आहे. हां,
हाँ हाँ, बस बस, हाँ कर दीजिए, हाँ कर दीजिए, कुछ नहीं कर दीजिए, ये तो कोई प्रॉब्लम नहीं, आप बेफिक्र रहिए।
पिचकारीमध्ये पाणी भरलेलं आहे. खाली करू. तर बघा किती मस्त आहे आणि याच्यामध्ये कलर जर टाकले ना की अजूनच छान वाटेल. सुंदर आहे ही पिचकारी. ही पिचकारी मला तर खूप आवडली. किती रुपयाला ही?
ये फोर हंड्रेड का है।
चारशे रुपयाची पिचकारी आहे आणि त्याप्रमाणे काम करते. मस्त आहे एकदम.
चलेगा
आणि आता उन्हाळा सुरू झालाय, थंड करण्यासाठी पण छान आहे. असं वरती पाणी उडवा, सगळेजण मस्त की थंड पण होतील.
ये देखिए देखिए सर,
वा,
ये इलेक्ट्रिक आइटम है, फिश वाला है, ये चार्जिंग पे चलता है।
हा, अच्छा, ह्याला चार्जिंग केली आहे का आता?
हाँ, चार्जिंग पे
त्यांच्याकडे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला स्प्रे सुद्धा मिळतील. त्यानंतर इथे कॅप्सूल आहेत आणि हे सर्व जे कलर आहेत ना हे सर्व नॅचरल आहेत. याच्यामध्ये तुम्हाला छोटे मोठे अशा सर्वमध्ये तुम्हाला बाटल्या मिळतील. त्यानंतर इथे Balloons आहेत आणि Balloons मध्ये बघा हे जे पॅकेट आहे त्याच्यामध्ये Balloons प्लस कॅप्सूल असे दोन्ही दिलेले आहेत. खूप गेल्या वर्षी तर हे खूपच फेमस होतं ॲटोमॅटिक बलून.
एक ये भी इलेक्ट्रिक वाला है, सिक्सटी का है, सिक्सटी का है।
हे किती रुपयाला आहे? हे साठ रुपयाला आहे. मस्त. आणि इलेक्ट्रिक पिचकारी पाहूया आपण.
इसमें भी तीन साइज अलग है।
अच्छा, तर ही चार्जिंग करावी लागते का?
ये हो गया, चार्जिंग मिल जाएगा, चार्जर है।
किती रुपयाला ही?
ये सेवन हंड्रेड से चालू आता है, ये फाइव हंड्रेड का है।
अच्छा, ही पाचशे रुपयाला आणि मोठी घेतला तर सातशे रुपयाला आहे.
सेवन।
तर आणि वरती पाणी भरायचं त्या बाटलीमध्ये.
चार्जिंग वाला है,
हाँ, ये पानी, इसके दो बाल अलग से मिल जाएंगे।
अच्छा, तर बघा असे ना युनिक आयटम तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
फिर ये सब बलून, ये भी इलेक्ट्रिक।
तर बघा अशा वेगवेगळ्या म्हणजे मोठ्या मोठ्यांमध्ये तर तुम्हाला इथनं असे युनिक युनिक कार्टून पाहायला मिळतील. तर बघा ही एक आहे, फुलची आहे, त्यानंतर इथे फ्रोझनची बऱ्याच पिचकाऱ्या आहेत ज्या तुम्ही कधी बघितल्या नसतील. असे वेगवेगळे कार्टूनमध्ये, त्यानंतर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे या पिचकारी पाहायला मिळतील.
पानी डालेंगे उतना बार कलर आएगा।
इस ग्लास में.
हाँ, जितना बार भी पानी डालेंगे उतना बार कलर आएगा। ये भी आपको मैं इसमें दिखा दूँ एक अपना इसका
अच्छा, तर या ग्लासमध्ये जेवढ्या वेळ पाणी टाकणार ना तेवढ्या वेळ ते या ग्लासमध्ये जेवढ्या वेळ पाणी टाकणार तेवढ्या वेळ ह्याच्यामध्ये कलर येणार आहे.
जितना कलर निकलेगा।
तर आपण बघूया, आम्हाला एक ट्रायल दाखवा जरा.
मैं ट्रायल दिखा दो एक।
एक ग्लास जे आहेत ना हे तीस रुपयाला आहे.
हाँ
आपण आता बघूया कसं पाणी म्हणजे पाणी टाकल्यानंतर कलर कसं येतो ते बघूया.
ये देखिए, ये कलर
ग्लासमध्ये पाणी टाकल्यावर बघा पिंक कलरमध्ये पाणी आलेलं आहे. हे बघा. हम्म.
पानी निकलेगा,
तर मी तुम्हाला एक ट्रायल दाखवते. हे बघा ह्याच्यामध्ये मी पाणी भरलेलं आहे आणि आता हे बघा पाणी बघा पिंक कलरमध्ये आलेलं आहे. म्हणजे लहान मुलांना आहे ना पाणी कलर खेळण्यापेक्षा ना या ग्लासामध्ये पाणी द्या, मस्तपैकी कलर पण तयार होतो आणि त्यांना हात पण त्यांचे कलरमध्ये हे होणार नाहीत. मस्त आहे ते ग्लास. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर मिळतील का?
कम से कम। हाँ नहीं, हाँ अलग अलग पिंक ही है और भी है। ये समझो फिफ्टीन बार Colours आएंगे जितना बार फेंकेगा पानी, कम से कम फिफ्टीन बार, पंद्रह बार कम से कम कलर आएगा।
ओके, म्हणजे पंधरा वेळा कलर येणार याच्यामध्ये.
ये देखिए आप, ये एक हो गया, ये दो हो गया, ये तीन हो गया, ये चार हो गया, ये पाँच हो गया खाली, ये छः हो गया, ये सात हो गया।
हां बस. काका आता आपल्याला एक म्युझिकवाली पिचकारी दाखवतात, ती पाहूया. तर यांच्याकडे अशा ना युनिक युनिक पिचकारी आपल्याला पाहायला मिळतात सेलमध्ये.
हाँ
सेलवरती आहे ही पिचकारी आणि याच्यामध्ये ना इथून हे पाणी भरायचं आहे आणि ते खेचल्यानंतर हे असं हे करायचं.
ये भी यूज कर सकते हो। ये भी आपको दिखा रहा हूँ एक आप ट्रायल ट्रायल
तर आपण बघूया, डेमो बघूया कशी ऑपरेट होते ती.
सामने सामने
तर बघा केवढ्या लांबपर्यंत पाणी जातंय मस्तपैकी. पिचकारी घेऊच अशा आहेत, म्हणजे तीस रुपयापासून आठशे नऊशे रुपयापर्यंत पिचकारी आहेत आणि त्या पण युनिक युनिक पिचकारी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. केवढी मोठी पिचकारी आहे, किती रुपयाला ही?
सेवन हंड्रेड
फक्त सातशे रुपयाला आहे. बघा मस्तच आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला आहे ना कलरसुद्धा मिळतील, ते ना तुम्हाला Balloons मिळतील. तर बघा हे पूर्ण Package आहे ते चाळीस रुपयाला आहे.
forty thirty. हाँ
मार्केटमध्ये नवीन आयटम आलेले आहेत. तर ह्या काही गोळ्या नाही आहेत, तर ह्या कलरच्या कॅप्सूल आहेत ज्या आपण धुलीवंदनच्या वेळेस आपण खेळतो.
Colour से
तर बघा, हे पूर्ण वीस ह्याचं पॅकेट आहे. किती रुपयाला आहे?
सिक्सटी
साठ रुपयाला आहे. बादलीमध्ये कलर टाकण्यासाठी पण यांच्याकडे कलर आहेत.
कलर ही कलर हो जाएगा। हाँ,
फक्त चार थेंब टाकायचे आहेत तर पूर्ण कलर तयार होणार आहे. ही किती रुपयाला आहे बाटली?
फिफ्टी रुपीज़ का।
पन्नास रुपयाला आहे. आणि हे सर्व नॅचरल कलर आहेत, त्यामुळे लहान मुलंसुद्धा इझिली खेळू शकतात.
कितना दे दूँ डब्बा? दो तीन, दो दो तीन दो चार दो
आणि याच्यामध्ये तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. उल्हासनगरच्या मार्केटमध्ये अजून एक दुकान आहे, तिथे पण आपण पाहणार आहोत काय काय आहे ते.
भाई लाइट
तर इथे पण तुम्हाला इथनं भरपूर बघा लहान मोठ्या अशा सर्व प्रकारच्या पिचकारी इथे पाहायला मिळतील.
बेबी वाला है, बेबी
तर इथे बघा ह्या अशा बॉक्समध्ये आहेत ना, ह्या मोठ्या मोठ्या पिचकारी ठेवलेल्या आहेत. तर ही एक पिचकारी बघा, म्हणजे मुलींसाठी आहे फ्रोझनची. आणि याच्यामध्ये तुम्हाला इथनं ब्ल्यू किंवा पिंक कलर पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये बघा ह्या अशा बॉक्समध्ये भरून ठेवलेल्या आहेत आणि छान आहेत, अशा मोठ्या मोठ्या पिचकारी आहेत. मग तुम्हाला लहान साईजमध्ये पाहिजे असेल तर त्यासुद्धा इथे मिळतील.
ये वन हंड्रेड
तर इथे पण बघा, इथे सगळ्या अशा आहेत ना पिचकारी अशा ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला लोकल मार्केटमध्ये जर विकायला जर पिचकारी पाहिजे असेल तर तुम्ही इथून होलसेल भावामधून घेऊन जाऊ शकता. तर इथे बघा, होळीमध्ये जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही इथून होलसेलमध्ये पिचकारी घेऊन जाऊ शकता. तर बघा अशा हे ना बांधून ठेवलेले आहेत, म्हणजे इथे सेट बांधून ठेवलेले आहेत. बघा इथे ह्या पिचकारीचा सेट आहे, म्हणजे तुम्हाला होलसेल भावात ह्या सर्व पिचकारी मिळतील. आणि जर तुम्हाला जर एकच पिचकारी पाहिजे असेल तर ती रिटेलमध्ये सुद्धा मिळतील. तर इथे बघा अशा युनिक पिचकारी इथे ठेवलेल्या आहेत. तर ही एक पिचकारी बघा वेगळीच आहे एकदम. त्यानंतर इथे बघा ही एक पिचकारी, म्हणजे तुम्हाला जशा पाहिजे ना तशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला इथे पिचकारी मिळतील. तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. ही बघा लहान मुलांसाठी बघा खूप वेगळी आहे, छान आहे. आणि ह्या सर्व पिचकारी आहेत ना तुम्हाला तीस तीस रुपयाला मिळतील अगदी. बघा हे तर बघा एकदम मोठ्या पिचकारी आहेत आणि या मोठ्या पिचकाऱ्यांमध्ये पण तुम्हाला कलर मिळतील. ही तर मी तुम्हाला मगाशीच दाखवली. ह्याच्यामध्ये ना होळीचं गाणं आहे, म्हणजे इथे ते ऑन केल्यानंतर ह्याच्यामध्ये गाणं सुरू होतं. इथे तर बघा केवढ्या मोठ्या पिचकारी आहेत, बापरे, म्हणजे एवढ्या मोठ्या पिचकारी सुद्धा वापरणारी लोकं आहेत. कारण का मी ना प-, म्हणजे मी जास्तीत जास्त आहेत ना ह्या एवढ्या मोठ्या पिचकारी पाहिलेल्या आहेत. ह्या एवढ्या मोठ्या पिचकारी मी पहिल्यांदाच पाहत, पाहते. आणि आपल्या लोकल मार्केटमध्येच ना आपल्याला एवढ्या मोठ्या पिचकारी बघायला मिळत नाही. तर जास्ती करून आहे ना बघा ह्या एवढ्या मोठ्या पिचकारी असतात. ही तर खूपच मोठी पिचकारी आहे. युनिकॉर्नच्या पिचकारी तर खूपच मस्त आहेत बघा, छान आहे. बॅग आहे आणि साईडला गन आहे. तर इथे तुम्हाला ना वेगवेगळ्या कार्टूनमध्ये तुम्हाला इथे ह्या पिचकारी पाहायला मिळतील. म्हणजे बॅक साईडला बॅग आहे आणि हातामध्ये गन, अशा ह्या पिचकारी आहेत. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला ना बऱ्याच डिझाईन आणि व्हरायटी मिळतील. चारशे ते पाचशे रुपयापर्यंत ह्या पिचकारी मिळून जातील. तर ही तर बघा खूप मस्त आहे एकदम. हे बघा तीस रुपयाला कोणती?
थर्टी रुपीज़ पीस।
अच्छा, तीस रुपयाला आहे. ही पण छान आहेत, वेगवेगळ्या कार्टूनमध्ये आहे. हे बघा
ये कुल्हाड़ी
अरे बापरे, ही कुऱ्हाड आहे.
कुल्हाड़ी
म्हणजे वेगळे असे युनिक युनिक आयटम आहेत बघा.
ये लाइटिंग वाला
कुऱ्हाड आणि इथून हे पाणी जाणार ना. ही किती रुपयाला आहे?
टू हंड्रेड का
दोनशे रुपयाला आहे. कुऱ्हाडमध्ये आहे. परत त्यानंतर इथे तुम्हाला हातोडीमध्ये, ही लाइटिंगमध्ये बघू तर लाइटिंगमध्ये आहे. ही किती रुपयाला आहे?
लाइटिंग वन फिफ्टी वन फिफ्टी
किती? एकशे पन्नास रुपयाला आहे. पण पाणी गेल्यानंतर बंद नाही होणार का?
नहीं नहीं नहीं, बस टच कर लो आप, टच करने का चालू हो जाता है।
नाही ना, कारण का आपण पाण्या हां अच्छा, टच केल्यानंतर चालू होणार.
हाँ, टच करना।
टच केल्यानंतर चालू होणार आहे. दीडशे रुपयाला आहे, म्हणजे पाणी जरी गेलं तरी ती बंद होणार नाही. तर ह्याच्यामध्ये आवाज येतोय बघा. ही किती रुपयाला आहे?
हंड्रेड रुपीज़,
शंभर रुपयाला आहे. म्हणजे लोकल मार्केटमध्ये जर तुम्हाला घेतला तर तुम्हाला ही दोनशे तीनशे रुपयाला मिळते.
दो सौ अढ़ाई सौ रुपये चलता है लोकल मार्केट।
लोकल मार्केटमध्ये घेतला तर दोनशे तीनशे रुपयाला मिळेल. जर तुम्ही उल्हासनगरच्या मार्केटमध्ये आला तर तुम्हाला पिचकारीमध्ये ना बऱ्याच व्हरायटी पाहायला मिळतील आणि असे युनिक आयटम पाहायला मिळतील. बघा सुंदर आहेत.
ये लाइट वाला
हां, तर हे ॲव्हेंजर आहे ना?
ये भी इधर भी है,
एवेंजर लाइट वाला,
हां, तर लाईटवाला ॲव्हेंजर आहे बघा मस्त. हे बॅक साईडला लावायचं आणि बाजूला बघा बंदूक आहे. ही बघा, ही मुलींसाठी बघा मस्त बार्बी डॉल आहे आणि एका साईडला गन दिलेली आहे. मस्त. याची काय प्राइस आहे?
इसका टू फिफ्टी।
अडीचशे रुपयाला आहे. खूप मस्त मस्त पिचकारी आहेत.
ये भी यूनिकॉर्न, ये लाइट वाली,
हां, तर लाईट व लाईटमध्ये ना खूप छान छान पिचकारी आहेत. आणि बघा इथे पाणी भरायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे हे गन दिलेली आहे.
इसका थ्री हंड्रेड।
आणि दादा ही कशी, ही पण सुंदर आहे युनिकॉर्नची.
ये भी टू फिफ्टी का।
यूनिक है, यूनिक।
ही अडीचशे रुपयाला आहे युनिकॉर्नमध्ये. इथे तर तुम्हाला युनिक युनिक पिचकारी, त्यानंतर इथे कलर असे हे वेगवेगळे पाहायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.